नॉनव्हेजपेक्षाही भारी फणसाची भाजी. त्याचा मसाला जर जमला ना तर फणसाची भाजी एक नंबर होते. आता कोणकोणते मसाले घ्यायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आज मी तुम्हाला फणसाची भाजी करून दाखवणार आहे. जे नॉनव्हेजसुद्धा खात नाही ना ते सुद्धा फणसाची भाजी खातील आणि जे नॉनव्हेज खात नाही त्यांनी ही फणसाची भाजी एक वेळासुद्धा नक्की करून बघा. अतिशय सिंपल पद्धतीने आणि चांगली कशी करायची याची मी तुम्हाला छोटीशी रेसिपी करून दाखवत आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण आता मसाले कोणते लागणार आहे म्हणून ते भाजून घ्यायचे आपल्याला.
सुरुवात करू.
एका पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मिरे घ्यायचे, लवंगा घ्यायचं, थोडीशी कलमी घ्यायची आणि दोनच आपल्याला विलायची घ्यायची आहे आणि एक मोठी विलायची घ्यायची. नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये एक तेजपान तुकडे करून टाकायचे आहे आणि थोडं तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये एक कांदा चिरायचा आहे, उभा चिरायचा आणि त्यालासुद्धा लालसर होऊ द्यायचा. लाल झाला की लगेच मग त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा. आता खोबऱ्याचा किस मी इथे वापरला आहे, तुम्ही त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडेसुद्धा टाकू शकता. आणि दोन्ही आपल्याला चांगलं लालसर होऊन आपल्याला भाजायचं आहे, मध्यम मीडियम आचेवर भाजायचं आहे. शेवटी मात्र आपल्याला खाकस टाकायची आहे. खाकस एक चम्मच घेतलेली आहे आणि शेवट टाकायची, कारण खाकस आपली जळते म्हणून. आणि सगळे चांगले लालसर भाजून घ्यायचे, खमंग भाजून घ्यायचं आपल्याला. मसाला आपला इथे चांगला भाजून झालेला आहे. आता त्याला आपल्याला साईडला ठेवायचं, थंड करायला ठेवायचं. आता एका कढईमध्ये आपल्याला परत तेल टाकायचं आहे, थोडं तेल टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला फणस जे कापून घेतलेलं आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कोणी परतून घेतात, कोणी तेलातून परतून घेतात किंवा कोणी वाफून घेतात, पण मी इथे तेलामध्ये परतून घेतलेले आहे. हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हलकंसं परतून झाल्यानंतर आपल्याला ते तेलातून काढून घ्यायचं आहे. आता आपले मसालेसुद्धा नाही का थंड झालेले आहे पूर्ण आणि थंड झाल्यावरच आपल्याला हा मसाला बारीक करायचा आहे, गरम असल्यावर करायचा नाही. आणि थोडं पाण्याचा वापर करायचा, पाणी टाकायचं त्यामध्ये आणि आपल्याला मसाला कसा बारीक असा वाटून घ्यायचा आहे मिक्सरवर. आता मसालेसुद्धा चांगले बारीक वाटून झाल्यानंतर आपल्याला त्याला आता आपल्याला बाजूला करून ठेवायचं आहे. आता परत एका कढईमध्ये तेल टाकायचं. आता आता मात्र आपण भाजी फोडणी घालू, याच्यासाठी थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे, तुम्ही परत जास्त तेल टाकू शकता. आता एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि तो कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे. तेजपान टाकायचं एक आणि नंतर मसाला टाकायचा, जो आपण वाटून घेतलेला आहे ना तो मसाला त्यामध्ये आपल्याला टाकायचा आणि चांगला परतून घ्यायचा आहे तेलावर आणि मध्यम आचेवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे.
ह्या भाजीचं कसं आहे, मसाला जमला तरच ही भाजी छान होते. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, थोडंसं तिखट टाकायचं आपल्याला. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. मी इथे दोन चम्मच तिखट वापरलेला आहे. थोडेसे धणे पावडर वापरायचे आपल्याला आणि चांगला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाले आपले खमंग भाजून झालेले आहे. आणि थोडंसं आतामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये मी थोडं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मसालेसुद्धा जळत नाही. थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतर आपलं परतून घेतलेलं फणस त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. फणस आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, तेलावर चांगलं परतून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला पाणी टाकायचं. पाणी टाकायची इथे घाई करायची नाही, तेलावर चांगलं होऊ द्यायचं आहे फणस. आणि शेवटी मात्र नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि परत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर त्याच्यावर झाकण ठेवायचं. मी काय करणार आहे, प्लेटवरच पाणी ठेवणार आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला ही भाजी करायची आहे, कारण खालून जळू द्यायची नाही. आणि पूर्ण तेलावर झाल्यानंतर त्यामध्ये ते पाणी टाकायचं आहे. परंतु पाणी आता आपल्याला कमी वाटत आहे, कारण शिजायला आपल्याला पाण्याची गरज जास्त लागते. म्हणून काय करायचं, परत मी प्लेटवर अजून पाणी ठेवणार आहे आणि नंतर ते पाणी गरम झालं की नंतर मी त्यामध्ये टाकणार आहे. बघा, इतकं पाणी आपल्याला शिजायला लागते किंवा तुम्हाला जास्त रसा पाहिजे असेल तर तुम्ही अरत अधिक पाण्याचा वापर त्यामध्ये करू शकता. आता खालून भाजीसुद्धा शिजत आलेली आहे आणि वरून प्लेटवर पाणी ठेवलेलं आहे. शेवटी मात्र गरम मसाला टाकायचा, कोणताही जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही गरम मसाला वापरू शकता. मी इथे गोडा मसाला वापरला आहे आणि एक फोड काढून बघायची झाली की नाही झाली, आणि नरम झालं की समजायचं आपलं फणस चांगलं झालं आहे. गरम गरम तुम्ही bhaji स ही भाजी गरम गरम भातासोबत खूप छान लागते आणि याच्यासोबत पोळीसुद्धा अतिशय सुंदर लागते. नक्की करून बघा तुम्ही.
ही भाजी आपली फणसाची भाजी झालेली आहे. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. जे नॉनव्हेज खात नाही त्यांनी एक वेळा नक्की ही भाजी करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.